ओळखतात. आदरणीय दादांची नुकतीच राष्ट्रीय सहकार भारतीचं अमृतसर येथे राष्ट्रीय अधिवेशन संपन्न झालं दिनांक सहा आणि सात डिसेंबरला. या संपन्न झालेल्या अधिवेशनामध्ये आदरणीय दादांची नुकतीच त्या ठिकाणी राष्ट्रीय महामंत्री.
सहकार भारतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, एकोणावीसशे एकोणऐंशी साली सहकार भारतीची मुंबईमध्ये स्थापना झाली. सहकार क्षेत्राशिवाय ग्रामीण भागाचा विकास होणार नाही हे दृढ वाक्य लक्षामध्ये ठेवून बिना संस्कार नहीं सहकार, बिना सहकार नहीं उद्धार या आधारानं सहकार भारती एकोणीसशे एकोणऐंशी सालापासून आपल्या देशामध्ये काम करते. आज संपूर्ण साडेसहाशे जिल्ह्यांमध्ये सहकार भारतीचं काम आहे आणि अशा अधिवेशनाचं आत्ता राष्ट्रीय अधिवेशन सहकार भारतीचं साधारणतः दर तीन वर्षांनी राष्ट्रीय आणि प्रदेशाची अधिवेशनं होतात. तर राष्ट्रीय अधिवेशन अमृतसरला झालं, ज्या अमृतसरची स्थापना राष्ट्रीय आपलं नरेंद्र सिंग महाराज यांनी केली, तर त्यांच्या नावाने तिथं नगर वसवलेलं होतं आणि त्या नगरामध्ये सहकार भारतीचं अधिवेशन झालं. संपूर्ण देशभरामधून पंचवीसशे प्रतिनिधी त्या अधिवेशनाला उपस्थित होते. तर त्या अधिवेशनाची सर्व माहिती आपल्यामार्फत सर्व सहकार क्षेत्रातल्या आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या लोकांपर्यंत जावी आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन आपण केलं. आपण सर्वजण आलात, तुमचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आजच आत्ता आपल्या पत्रकार परिषदेपूर्वी जळगाव जिल्हा आणि महानगर असे दोन भाग आपण संघटनात्मक रचना करतो, तर एकत्र संयुक्त बैठक आज आपल्या इथं झाली आणि त्याच्यामध्ये हाच विषय झाला की जळगाव जिल्ह्यातला जो सहकार आहे तो सहकार अधिकाधिक कसा चांगल्या पद्धतीने वाढेल, नवीन संस्था कशा आपल्याला रजिस्टर करता येतील, विशेषतः युवक वर्गाला या सहकाराशी कसं जोडता येईल यासाठी आगामी काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये प्रयत्न करावेत असं आजच्या बैठकीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं आहे. तर या अमृतसरचं जे अधिवेशन झालं तर त्या अधिवेशनाचं उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह माननीय दत्ताजी होसबाळे यांच्या हस्ते आणि पंजाबचे जे राज्यपाल आहेत माननीय गुलाबचंद कटारिया यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी झालं. समारोप प्रसंगी आपल्या महारा आपल्या देशाचे परिवहन व सडक मंत्री आणि ज्यांनी सहकार क्षेत्रातून अनेक प्रोजेक्ट स्वतः उभे केलेले आहेत असे नितीनजी गडकरी हे त्या समारोपाच्या कार्यक्रमाला होते.
या तिघांची जी भाषणं आहेत तर ती अत्यंत कार्यकर्त्यांना उद्बोधक अशा प्रकारची झाली. नितीनजींचं तर आधी केले मग सांगितले असं असल्यामुळे प्रॅक्टिकल त्यांनी उदाहरणं दिली आणि सहकारातून कसा माणूस उभा राहू शकतो. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये असं म्हटलंय की बा शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही तर तो ऊर्जादाता पण आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या भागात जे काही केलेले ऊर्जेची कामं आहेत ते पण सहकारातून कसे केले ते लोकांना सगळं त्या ठिकाणी सांगितलं. सुरुवातीला या अधिवेशनाचं राष्ट्रीय सहकार भारतीचं अधिवेशन जे झालं तर ते ध्वजारोहणाने झालं. सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री दीनानाथजी ठाकूर आणि महामंत्री डॉक्टर उदयजी जोशी यांच्या हस्ते त्या ठिकाणी ध्वजारोहण होऊन एक साडेसहाशे जिल्ह्यांमध्ये जे सहकार भारतीचं देशभरामध्ये काम चालतं तर त्या कामाच्या संदर्भामध्ये जे काही वेगवेगळे तीन वर्षामध्ये झालेले कार्यक्रम आहेत तर त्याची एक प्रदर्शनी पण त्या ठिकाणी लावली होती. त्या प्रदर्शनीचंही उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचार प्रमुख प्रदीप जोशी आणि सहकार भारतीचे पालक मंगेशजी तांबे यांच्या हस्ते ते झालं. आणि या अधिवेशनाचा सगळा जो काही रोख आहे तो अशाच पद्धतीचा की युवकांना जोडणं आणि सहकार अधिक सक्षम करणं, त्याच्या माध्यमातून प्रत्येक गाव जे काही असेल तर ते ग्रामीण भाग हा विकसित कसा होईल, प्रत्येक सो सहकारी सोसायटीच्या माध्यमातून त्या गावामध्ये लागणाऱ्या सर्व वस्तू ह्या कशा उपलब्ध करून देता येतील असा जो काही प्रयत्न आहे तर त्या प्रयत्नामध्ये अधिकाधिक काम करावं अशा प्रकारचं त्या ठिकाणी ठेवलं. तीन ठराव त्या पारित झाले. त्या संदर्भामध्ये राष्ट्रीय महिला प्रमुख रेवतीताई आपल्याला थोडी माहिती त्यातली देतील. अधिवेशनामध्ये आपण दरवर्षी जे काही पुरस्कार देतो तर त्या अण्णासाहेब गोडबोले गोडबोलेंच्या नावाने पुरस्कार आपण देतो. त्याचप्रमाणे इफकोचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत अवस्थी म्हणून, तर त्यांना मॅन ऑफ the fertilisers हा पुरस्कार सहकार भारतीमध्ये यावेळेस दिला. त्याचप्रमाणे सहकार भारतीचे जे संस्थापक आहेत तर श्रद्धेय लक्ष्मणराव इनामदार यांच्या नावाने पण आपण एक पुरस्कार देतो, तर त्याही पुरस्काराचं वितरण त्या ठिकाणी करण्यात आलं. त्याच्यानंतर लोकशाही पद्धतीने त्या ठिकाणी अध्यक्ष आणि महामंत्र्यांची निवड होते, ती पण निवड झाली. आणि यावेळेस राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर उदय जोशी जे अलिबागच्या कॉलेजमध्ये आणि मुंबई विद्यापीठामध्ये कार्यरत होते अशी त्यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. आणि राष्ट्रीय महामंत्री म्हणून पाटणा बिहार इथले दीपक चौरसिया जे सहकार क्षेत्राच्या माध्यमातून मोठा उद्योग व्यवसाय त्यांनी उभारला आहे आणि हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, असे दीपक चौरसिया यांची त्या ठिकाणी बिनविरोध निवड झाली. आणि मग इतर जी काही कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणी त्या ठिकाणी अध्यक्षांनी घोषित केली. त्याच्यामध्ये रेवतीताईंकडे आपल्या महिला प्रमुख, राष्ट्रीय महिला प्रमुख ही त्यांच्याकडे मागच्या वेळेस जबाबदारी होती, ती पुन्हा कंटिन्यू ठेवली आणि नव्याने माझ्याकडे राष्ट्रीय मंत्री अशी जबाबदारी दिलेली आहे. आपल्या या अधिवेशनाला महाराष्ट्रातून खूप मोठी संख्या होती, जवळजवळ सव्वा तीनशे कार्यकर्ते हे त्या अधिवेशनाला उपस्थित होते महाराष्ट्रातून. आपल्या जळगाव जिल्ह्यातून पण तेरा कार्यकर्ते त्या अधिवेशनाला होते. त्याच्यामध्ये प्रत्यक्षामध्ये आपल्या जिल्ह्याचे सर्व जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. असे पत्रकार परिषदेच्या निमित्ताने जी काही माहिती दिली आहे ती पण आपल्यासोबत प्रेस नोटच्या माध्यमातून दिली आहे.
सांगितलं तसं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पदाधिकारी अधिवेशन होतं. सहकार भारतीचे जिल्हा स्तरावरचे आणि शहर शहर कार्यकारिणीतले फक्त पदाधिकारी म्हणजे शहर अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, सचिव, संघटन प्रमुख, महिला प्रमुख ह्या ह्यासाठीच मर्यादित फक्त हे अधिवेशन होतं. आणि तरी या अधिवेशनाची संख्या जवळजवळ पंचवीसशे म्हणजे दोन हजारच्या वर होती. कारण की आज आपलं सत्तावीस राज्यांमध्ये सहकार भारतीचं काम आहे आणि जवळजवळ साडेसहाशेपेक्षाही जास्त जिल्ह्यांमध्ये सहकार भारतीचं काम आहे. यात विशेष म्हणजे या महिलांची संख्या या पंचवीसशेमध्ये साडेपाचशे ह्या महिला होत्या की ज्या पूर्ण देशभरातनं आलेल्या होत्या आणि ज्यांच्याकडे वेगवेगळी जबाबदारी पदाधिकारी म्हणून ज्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम करतात आहेत. ह्याच्यात जे प्रस्ताव आपण हे केलेत, जे पारित केलेत प्रस्ताव, चार प्रस्ताव पारित केले. त्याच्यातलं की ज्या सहकारी संस्था ज्या आहेत सद्यस्थितीत त्यांना सक्षम बनवण्यासाठी काही वातावरण निर्मिती करणं आवश्यक आहे. कारण आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी आता सहकारी संस्थांची अवस्था चांगली नसते किंवा सहकारात स्वाहाकार जे आपण म्हणतो ते बऱ्याच ठिकाणी आपल्याला आढळून येतं आणि ते होऊ नये. सुसंस्कृत कार्यकर्ता जर असेल तर तो सहकारात चांगल्या पद्धतीने काम करू शकतो, ही सहकार भारतीची धारणा आहे. आणि म्हणून अशा प्रकारची अशा प्रकारची वातावरण निर्मिती करण्यासाठी प्रयत्न करणं, त्या सरकारी पातळीवर पण अशा प्रकारचे प्रयत्न व्हायला पाहिजे, अशा प्रकारचा एक प्रस्ताव आपण पारित केलेला आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टींसाठी संचालकांसाठी असेल किंवा जे सहकारी संस्थांचे सभासद आहेत अशांना प्रशिक्षणाची अत्यंत आवश्यक आवश्यकता असते. कारण खूपशा गोष्टी संचालकांनाही माहीत नसतात की माझ्या जबाबदाऱ्या काय आहेत, माझं कार्य काय आहे, मी काय करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी बघायला पाहिजे. एखाद्या सहकारी संस्थेचा मी संचालक आहे तर माझी जबाबदारी काय हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. त्यासाठी प्रशिक्षणाची अत्यंत आवश्यकता असते. ते प्रशिक्षण देणं, सभासदांना सुद्धा प्रशिक्षणाची आवश्यकता असते. कारण सहकारी संस्थेत सभासद नुसता मी आहे, शेअर घेतलाय, पण मग मी तिथे जाऊन काय बघायला पाहिजे, त्यातल्या जनरल मीटिंगला मी गेलं पाहिजे, माझ्या काय जबाबदाऱ्या आहेत ह्याची पण बऱ्याच जणांना कल्पना नसते. त्यामुळे ह्या गोष्टींसाठी प्रयत्न करणं म्हणजे प्रशिक्षण, शिक्षण या गोष्टीसाठी प्रयत्न करणं हा एक प्रस्ताव आपण दुसरा मांडलेला आहे. त्यानंतर केंद्र सरकारने अनेक सुधारणा केल्या आहेत, म्हणजे सहकारी कायद्यातही सुधारणा केल्या आहेत, सहकार डिपार्टमेंट स्वतंत्र खातं केंद्र सरकारने सहकार भारतीच्या मागणीवरूनच तयार केलेलं आहे आणि अमित शहा जे गृहमंत्री आहेत ते ह्या सहकार खात्याचे प्रमुख आहेत. तर अशा ज्या काही सुधारणा सध्या सहकारात चालू आहेत किंवा होऊ घातलेल्या आहेत त्यासाठी केंद्र सरकारच्या अभिनंदनाचा एक ठराव आपण पारित केला याच्यात. आणि ग्रामीण अर्थव्यवस्था सशक्त व्हावी यासाठी ज्या कृषी सहकारी समिती आहे त्यांचं सक्षमीकरण करणं, त्यांच्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या पुरवणं सरकारनी, ह्या ह्याबद्दलचा असा चौथा ठराव, असे चार ठराव आपण या अधिवेशनामध्ये पारित केलेले आहेत.